समाज म्हणून विचार करायचा झाला तर लग्न ही अजूनही भारतासाठी तर आवश्यक अ, अशी अ, संकल्पना आहे किंवा आवश्यक अशी संस्था आहे. अ, पण आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे की जेव्हा करायचं, ज्याच्याशी करायचं आणि ज्या पद्धतीने करायचं. It's all about partnership and growing together. लग्नाशिवायसुद्धा तुमची पार्टनरशिप फार छान चांगली डेव्हलप होऊ शकते आणि लग्न केलं तरीसुद्धा अ, ते लग्न सक्सेसफुल नाही होऊ शकत. किंवा एखादं, आता माझा एक दुसरा ढाई आखर नावाचा हिंदी सिनेमा अ, प्रदर्शित होतोय, त्याची टॅगलाईनच ही आहे की अ, जिस रिश्ते में प्यार नहीं है वो रिश्ता जिंदा रखना जरुरी नहीं है. तर त्या तुमच्या रिलेशनशिपमध्ये जर प्रेमच नसेल, एकमेकांबद्दलचा विश्वासच नसेल, तुम्हाला वाढायचंच नसेल एकमेकांच्या बरोबर, तर मग लग्न काय, बिनलग्न काय, कशाला काही अर्थच नाही आहे. पण अ, मला वाटतं भारतासाठी अजूनही अ, लग्न ही कल्पना, संस्था ही महत्त्वाची आहे. आपल्याला अजून दहा वर्ष जायला लागेल अ, समजून घ्यायला की आपल्याला लग्नाची अ, इतकी आवश्यकता आहे की नाही.